करून दिले. पहिली गोष्ट कोणती विसरायची म्हटलं मी तुम्हाला? जो मागच्या वर्षी आपल्याशी वाईट वागलाय त्याला आपण त्या गोष्टीला विसरून जायचं. आता दुसरी गोष्ट कोणती विसरायची आहे मुलांना? दुसरी गोष्ट ही विसरायची आहे. कोणती सांगा बरं? की मी कुणावर उपकार केला असेल तर तो उपकार देखील आपण विसरून, आपण जरी एखाद्यावर उपकार केला असला तरी तो मनात ठेवायचा नाही, मी याच्यावर उपकार केला, मी याच्यावर उपकार केला, मी याच्यावर उपकार केला. उपकार केलेला सुद्धा आपण काय करायचा? विसरून जायचा. नाही तर काय होतं, गोष्टी आवडतात का तुम्हाला? हा, बैठे बैठे सावधान, टाळ्या वाजवा. एक गोष्ट सांगतो तुम्हाला. बघा, उपकार केलेला जर नाही विसरला तर काय होतं? उपकार केलेला जर नाही विसरला तर काय होतं बघा. एक मुलगा विहिरीच्या कडेला बसला होता. कुठं? एक मुलगा विहिरीच्या कडेला बसला होता आणि असाच विहिरीमध्ये वाकून बघायला गेला आणि एकदम विहिरीमध्ये पडला. त्याला काही पोहता येत. विहिरीमध्ये पडल्याबरोबर जोर जोरानं ओरडायला लागला, मला वाचवा, मला वाचवा, मला वाचवा. बाजूलाच एक शेतकरी शेतात काम करत होता. त्याच्या कानावर हे शब्द पडल्याबरोबर तो शेतकरी पळत आला. अरे हा मुलगा बुडून मरतो की काय म्हणून त्यानं विहिरीमध्ये उडी मारली आणि त्या बुडणाऱ्या मुलाला वाचवलं. म्हणजे त्या शेतकऱ्यानं त्या मुलावर काय केला? शाबास, काय केला? बरोबर आहे. बरं, उपकार केला हे मला त्या मुलाच्या मनामध्ये आहे ना की या माणसानं आपला काय केला. पण तो शेतकरी त्या मुलाला भेटला की म्हणायचा, आठवतोय का तुला, कोणत्या वर्गाला आहेस तू? तो म्हणला मी सातवीला आहे. तुला आठवतंय का तू सहावीला विहिरीमध्ये पडला होतास, त्यावेळेला मीच तुला वाचवलं, मी वाचवलं म्हणून तू सातवीला आलास, मी वाचवलं नसतं तर तू सातवीला आला. तो म्हणाला खरोखरच तुमचे माझ्यावर उपकार झाले, तुमचे माझ्यावर उपकार झाले. ह्याच्यामध्ये यायला पटकन, तुमचे माझ्यावर उपकार झाले, खरोखरच उपकार झाले म्हणाला. आणि आता कोणी स्टेजकडे येऊ नका आणि डिस्टर्ब करू नका प्लीज. मान्य आहे ना? पुढच्या वर्षी तोच मुलगा भेटला, हा शेतकरी त्या मुलाला भेटला आणि हा शेतकरी त्या मुलाला म्हणाला, कोणत्या वर्गाला आहेस? तो म्हणाला आठवीला आहे. आठवतंय का तुला, तू सहावीला होतास तेव्हा विहिरीमध्ये पडून बुडायला लागला होतास, या पट्ट्यानं वाचवला म्हणून तू आठवीला गेलास.
नववीलाही तसंच, दहावीला गेला. आता पोराला जरा निसुर्ड फुटायला लागलं होतं, कळायला लागलं होतं. दहावीला गेल्यानंतर त्या पोराला तो म्हणाला, माहिती आहे ना मी कोण आहे? तो म्हणाला, हो माहिती आहे. तू सहावीला होतास तेव्हा तुला विहिरीत पडलं होतं, तुला मी वाचवलं. त्यावेळेला ते दहावीला गेलेलं पोरग म्हणलं, बरोबर आहे, मला आता पटलंय, मला आता पटलंय. ते शेतकरी म्हणाला, काय पटलंय? हे पटलंय की त्यावेळेस विहिरीमध्ये बुडून मेलो असतो तर बरं झालं असतं. पण किती वेळ तुमचं ऐकावं, मी वाचवलं म्हणून आठवीला आलास, मी वाचवलं म्हणून सातवीला आलास, मी वाचवलं म्हणून नववीला आलास. मुलांना उपकार केलेला आमचे संत सांगतात की उजव्या हातानं दान दिलं, उजव्या हातानं उपकार केला तर डाव्या हाताला सुद्धा कळू देता कामा. म्हणून या नव्या वर्षाच्या निमित्तानं पालक असतील किंवा इथल्या विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी एक संकल्प करायचा. कोणता? की मी केलेला उपकार काय करणार आहे? विसरून जाणार आहे. आणि पहिलं एक तुम्हाला सांगितलं की आपल्याशी कोणी वाईट वागलं असेल तर ते देखील विसरून. आणि आता दुसरी एक गोष्ट सांगणार आहे. दोन गोष्टी नेहमी आपण लक्षात ठेवायच्या, स्मरणात ठेवायच्या. काय करायच्या? दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. ऐकणार का? काय आवाज? कोणत्या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या मुलांनो? पहिली गोष्ट लक्षात ठेवायची, पहिली गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे मला मरण येणार आहे. कोणती गोष्ट लक्षात ठेवायची? एक ना एक दिवस मी मरणार, मला मृत्यू येणार. कारण या जगामध्ये माझे प्रवचन खूप आहेत माझ्या युट्यूबवर की मरणाच्या बद्दल एका ओळीवरती मी बोललेलो आहे ज्ञानेश्वर माऊलींच्या, आता त्याच्यात वेळ मी घालवत नाही. प्रत्येकानं हे लक्षात ठेवायचं की मला मरण येणार आहे. या जगामध्ये जन्म हा शब्द आला बघा, जन्म, जे म्हणजे जन्मने आणि म म्हणजे मरणे. इंद्रापासून उंदरापर्यंत ज्याचा ज्याचा जन्म झाला त्याला त्याला मरावं लागणारच आहे. हे गाणं होतं आमच्या काळामध्ये. गेटकेवार सरांना माहिती आहे की नाही मला माहित नाही, आमच्या केंद्र सरांनाही माहिती असेल, तुम्हाला माहित असेल. त्या गाण्यामधून हे सांगितलं होतं. गाणे आवडतात का? बघा कसं गाणं होतं. जिंदगी एक किराए का घर है, एक न एक दिन बदलना पडेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक न एक दिन बदलना पड़ेगा, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा. अबे टाळ्या वाजू लागली. पोरांनो, आम्हाला भाषण करणाऱ्या माणसाने जेवायला असलं तरी ते दिलं तरी चालतंय, पण काय लागतंय? मी नेहमी सांगत असतो, बडा महत्व है, बडा महत्व है बगीचे में माली का, पुलिस डिपार्टमेंट में गाली का, बगीचे में माली का, पुलिस डिपार्टमेंट में गाली का, होठों पर लाली का, और ससुराल में साली का, और प्रोग्राम में ताली का बडा महत्व है. म्हणून पहिलं स्मरण काय ठेवायचं? पहिली आठवण कोणती ठेवायची की मला मरण येणार आहे. तुम्ही म्हणता हे कशासाठी लक्षात ठेवायचं? कारण माणसाला कळालं की मी मरणार आहे म्हणून तर माणूस वाईट वागत, माणूस चांगलंच वागतो, चांगलंच करतो. हे स्मरण आपण नेहमीच लक्षात ठेवायचं की एक ना एक दिवस मी मरणार आहे. आणि दुसरं स्मरण कोणतं ठेवायचं गिरी महाराज? दुसरं स्मरण हे ठेवायचंय, दुसरी गोष्ट ही लक्षात ठेवायची की माझं जीवन मीच घडवणार आहे, माझं नशीब या जगात कोणीही घडवणार नाही. आमचे कर्मवीर किशन राठोड साहेब सांगायचे, या जगामध्ये नशीब नावाची गोष्ट नाहीये, सटवी नावाची गोष्ट नाहीये म्हणायचे आमचे कर्मवीर किशनरावजी राठोड साहेब. आपलं नशीब आपणच घडवू शकतो. म्हणून भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं, उद्धरावा स्वयं आत्मा. तथागत गौतम बुद्ध म्हणाले, अतदीप भव, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. म्हणून दुसरी गोष्ट कोणती लक्षात ठेवायची? माझं जीवन मीच घडवणार आहे. त्यामुळे या नवीन वर्षाच्या निमित्तानं या चार गोष्टी लक्षात ठेवा. दोन गोष्टी विसरायच्या आणि दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. लक्षात आलं का? त्यानंतर आता मी सावित्रीबाईवर बोलणार नाही, कारण सकाळी आमच्या नंदाताई म्हणाले की त्यांच्यावर बोललं गेलेलं आहे. पण मला एवढंच सांगायचं की एकेकाळी स्त्रियांच्या शिक्षणासाठी सावित्रीबाईंनी एवढं रान उठवलं, आज त्याच स्त्रिया या राज्यामध्ये असु-, असुरक्षित आहेत. दुर्दैवानं स्वामी मॅडम मला सांगताना वाईट वाटतं, आज आमच्या महिला भगिनी रील्सच्या नावाखाली काय काय त्या युट्यूबवर आणि फेसबुकवर टाकतात, हे बघितल्याच्या नंतर मला वाटतं की आता कुठंतरी नवीन सावित्रीनं या आमच्या महिलांचं प्रबोधन करण्याची गरज आहे.
आजही एक लोटा जल सब समस्याओं का हल अशा प्रकारचा विचार घेऊन जर आपण जगायला लागलो तर मला असं वाटतं की कुठेतरी नवीन सावित्रीचा विचार घेऊन जगण्याची गरज आहे. हा दुसरा विषय तुमच्या समोर मांडतो. आणि तिसरा विषय जो पालक मेळावा आहे त्या निमित्तानं दोनच उदाहरणं देतो आणि थांबतो. टाळ्या वाजवा. आज इथं पालक मेळावा घेण्यात आलेला आहे. एका पालकाने मनावर घेतलं तर काय होतं माहितीये तुम्हाला? चौदा एप्रिलला कुणाची जयंती साजरी करतो आपण? कुणाची? डॉक्टर बाबासाहेब. त्यांच्या वडिलांचं नाव कोणी सांगेल का? अरे वा वा वा, टाळ्या वाजवा त्याच्या नावानं. रामजी बाबा नावाचा पालक होता आणि त्याने ठरवलं आपलं लेकरू शिकलं पाहिजे. बघा एक पालक काय करू शकतो. बाबासाहेबांना शिकवायचा विचार मनाच्या ठिकाणी घेतला रामजी बाबानं. लेकराला जवळ बोलवला, पाठीवर हात टाकला आणि सांगितलं, भिवा माय लेकरा शिकायचं, शिक्षणासाठी काय लागतंय ते मला सांग, सगळ्या तुझ्या इच्छा मी पूर्ण करतो. आणि मुलगा शिकायला लागला भिवा नावाचा, भीमा नावाचा. एके दिवशी वडील बसलेले आहे, हा भिवा रडत रडत आला, वडिलांच्या जवळ बसला आणि म्हणाला, बाबा माझा एक प्रश्न आहे. लेकराला रडताना बघितल्याबरोबर रामजी बाबांना फार वाईट वाटलं. रामजी बाबा भिवाच्या जवळ आले, त्याच्या पाठीहून तोंडाहून हात फिरवला आणि रामजी बाबा म्हणाले, भिवा का रडतोयस लेकरा, काय झालं तुला सांग ना. लक्ष द्या मी काय सांगतोय ते. त्यावेळेला बाबासाहेब म्हणाले, बाबा माझ्याकडे आता आठच दिवस वाचायला मिळतील एवढेच पुस्तक आहेत हो, मी नवव्या दिवशी काय वाचू? माझ्याकडे फक्त आठ दिवस वाचायला पुरतील एवढे पुस्तक आहे, नवव्या दिवशी मी काय वाचू? त्यावेळेला रामजी बाबा म्हणाले, भिवा चिंता करू नको, तुझ्या पुस्तकाची सोय मी लावतो. माहिती आहे तुम्हाला रामजी बाबांनी काय केलं? दुसऱ्या दिवशी पहाटे उठले, जवळच असं गोणार सारखं समजा गाव होतं, त्या गावामध्ये आपल्या मुलीला लग्न करून दिलेलं होतं, काही अंगावर दागिने घातलेले होते. सकाळी सकाळी मुलीच्या घरी गेले आणि म्हणाले, मा इकडे ये जरा. ती म्हणाली, बाबा अहो एवढ्या सकाळी सकाळी कस काय आलात, काय झालं? ती म्हणाले, काही नाही ग, आपल्या देवाला आठच दिवस वाचायला पुरते एवढे पुस्तक आहेत. परवा तुझ्या लग्नामध्ये तुझ्या अंगावर मी काही दागिने घातले, एखादा दागिना दे, तो दागिना विकेल आणि त्या पैशातनं भिवाला पुस्तक घेऊन दे. बहीण सुद्धा कशी होती बघा, तिने एक नाही दोन तीन चार दागिने बाबाला दिले. सांगितलं, बाबा सगळे दागिने विका पण माझ्या भावाला शिकवा. माझा भिवा शिकून मोठा झाला, तेच माझ्यासाठी दागिना आहे, मला दुसऱ्या दागिन्याची गरज नाहीये. ही शाळा उभी करताना देखील कर्मवीर किशनदासजी राठोड साहेब यांच्या पत्नी चंद्राबाई त्यांना लेकरांना हॉस्टेलला खाऊ घालायला वसतिगृहाला धान्य मिळालं नाही. त्यावेळेला आमच्या साहेबांच्या पत्नीनं स्वतःच मंगलसूत्र विकलं आणि लेकरांना जीव घातलं, म्हणून हा संस्थेचा वटवृक्ष उभा राहिलेला आहे. उगी माणसं मोठी होत नाहीये. आणि मग रामजी बाबांनी ते दागिने विकले, त्याचे पैसे आणले आणि भिवाला शिकवलं आणि तीच भिवा भविष्यामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निर्माण झाले. पालकांनी मनावर घेतलं तर काय होतंय? शिवबा नावाचा छोटा लेकरू पण जाणते राजे बनवण्याचं काम कुणी केलं? बारा तारखेला ज्यांची जयंती साजरी करणार आहोत त्या मा जिजाऊंनी केलं. मा जिजाऊ लेकराला पाळण्यामध्ये टाकायचं आणि पाळण्याची दोरी हातात घेतली शिवबाला पाळण्यात टाकून. आणि मा जिजाऊ काय म्हणायच्या? तू जागसी कारे वाया, निजरे निज शिवराया, बघ निजल्याना तशाच घाटा खाली, कोकणच्या चवदा चाली. जाऊ दे, आता सगळं सांगायला बसलो तर वेळ होईल. एका मा जिजाऊंनी मनावर घेतलं तर बाळ शिवबा जाणते राजे होऊ शकले. पालक काय करतात हे तुम्हाला मी सांगतोय, जाऊ द्या ते. आता सर म्हणाले, मेहरकर सर, बदने सरांनी आईवर भाषण दिलेली आहे. खरं आहे, महाराष्ट्रात मी आई या विषयावर एक हजार भाषण दिली. किती? एक हजार. मला या निमित्तानं आई काय करते, माझ्या आईनं मला कसं घडवलं सांगतो. मी आठव्या वर्गामध्ये शिकायला होतो शृंगारे मॅडम, आठव्या वर्गामध्ये शिकायला होतो. एके दिवशी अभ्यास करत बसलो होतो. अभ्यास करता करता लाईट गेली. लाईट गेल्याबरोबर माझ्या आईनं दिवा लावला, माझ्या जवळ ठेवला, माझ्या तोंडावून आणि पाठीवून हात फिरवला आणि माझी माई म्हणाली, बाळा या दिव्याच्या उजेडावर अभ्यास कर, शिक आणि शिकून तू या दिव्यासारखा लई उजेड पडू दे.
मुलींनो, मी त्या दिव्याच्या उजेडावर अभ्यास करू लागलो, मी त्या दिव्याच्या उजेडावर अभ्यास करू लागलो. अर्ध्या एक तासानंतर फक्त लाईट आली. लाईट आल्याबरोबर माझी आई माझ्या जवळ आली. तिनं माझ्या पुन्हा तोंडावून हात फिरवला, माझ्या पाठीवून हात फिरवला आणि माझी माय म्हणाली, बघ बाळा, अरे शिकलेल्या माणसाचा उजेड या लाईटीच्या बल्बासारखा फक पडतय आणि नाही शिकलेल्या माणसाचा उजेड या दियासारखाच राहतय. मायकावा तू लई शिक आणि लई शिकून तू वा या लाईटीच्या बल्बासारखा लई फक उजेड पडतो. माझ्या आईनं आठव्या वर्गामध्ये माझ्या आईनं आठव्या वर्गामध्ये जो मला शिक्षणाचा मंत्र दिला, त्या मंत्रामुळं मी शिक काय झालो, प्रोफेसर झालो, सिनियर कॉलेजचा प्राचार्य झालो. आणि आज मला सांगताना अभिमान वाटतो, माझ्या आईच्या मंत्रामुळं महिन्याला किती लाख पगारीचा मालक झालो. आज मला महिन्याला तीन लाख बासष्ट हजार रुपये पगार मिळतो. किती? ज्या मुलाला लहान असताना नुकती खायला मिळाली नाही म्हणून चार दिवस उपवासी राहावं लागलं, तो माणूस इथपर्यंत येऊन पोहोचवण्याचं काम कोण करतात? आपले पालक करतात. आणि म्हणून पालकांना कधीच कमी लेखायचं नाहीये. पालकांना देखील माझं सांगणं आहे की लेकराच्या मध्ये गुणवत्ता बघा. आणि कालच आमच्या महाविद्यालयामध्ये आम्ही पालक मेळावा घेतला, तिथं बोलताना मी सांगितलं श्रीराम लागूंचं उदाहरण. श्रीराम लागू तुम्हाला नाव माहिती आहे का? मराठीतले फार मोठे अभिनेते. त्यांच्या वडिलांना वाटत होतं पोरग बनावं डॉक्टर, आणि श्रीराम लागूंना वाटत होतं आपण व्हावं ऍक्टर. मुलाच्या मनाची इच्छा काय आहे ही लक्षात घेऊन त्यांना शिकवा. एवढंच या निमित्तानं मी पालकांच्यासाठी सांगेन. इथं उपस्थित असलेल्या शिक्षकांच्यासाठी एवढंच सांगणार आहे. शिक्षकावर मी बरेच व्हिडिओ बनवलेले आहेत. माझ्या शिक्षकांना माझी हात जोडून विनंती आहे की एक उदाहरण मी सांगणार आहे शिक्षकांच्यासाठी, आणि ते उदाहरण देखील माझ्या गुरुजींनी माझ्या सगळ्यांनी लक्षात ठेवावं. एवढं महत्वाचं उदाहरण टाळ्या वाजवा म्हणजे सांगतो. काय उदाहरण आहे? उदाहरण असं आहे की मुलांनो, गुरुजी कसे असतात बघा. एका गुरुजीनं आपल्या मुठीमध्ये चिमणीचं पिलू घेतलं. कशाचं पिलू घेतलं? कशाचं? कशाचं? कशामध्ये घेतलं? मुठीमध्ये जिवंत चिमणीचं पिलू घेतलं गुरुजींनी. वर्गामध्ये आले आणि मुलांना विचारलं, सांगा रे मुलांनो, माझ्या मुठीमध्ये चिमणीचं पिलू आहे, जिवंत आहे की मेलेलं आहे? माझ्या मुठीमध्ये चिमणीचं पिलू आहे, जिवंत आहे की मेलेलं आहे? त्यावेळेला गुरुजींनी ठरवलं होतं, मुलांनी जर मेलेलं